हाय हॅलो नमस्कार, मी अर्चना इंगळे, अर्चनाच किचन क्वीनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत akkha masoor न भिजू घालता. बघू शकता तुम्ही कुकरमध्ये छानपैकी अक्खा मसूर आणि भात एक समान शिजून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही इथे मी तांदूळ घेतलेले आहे, akkha masoor घेतला आहे, दोन डब्यात अलग अलग. बघू शकता छानपैकी मस्त धुवून घेणार आहे. बघू शकता कुकरमध्ये थोडंसं पाणी टाकून जाळी ठेवलेली आहे. हे आता साईडला ठेवू. akkha masoor तांदूळ धुवून घेतलेला आहे. बघू शकता akkha masoor धुवून घेतलेला आहे, तांदूळ पण धुवून घेतलेला आहे. तुम्ही किती पाणी ठेवता, मी अंदाजाने पाणी ठेवत असते तांदूळाला. बघू शकता एक कांड मी इथं पाणी ठेवलेलं आहे. बघू शकता आता मी अख्खा मसूरमध्ये थोडीशी हळद आणि मीठ घालून घेणार आहे. बघू शकता अख्खा मसूरचा डब्बा मी खाली ठेवलेला आहे. आता याच्यावर मी तांदूळाचा डब्बा ठेवणार आहे. बघू शकता तुम्ही त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालणार आहे आणि छानपैकी मस्त ढवळून घेणार आहे एक जीव करून. आता इथं मी कुकरचं झाकण लावून घेणार आहे. इथं आपलं कुकरचं झाकण लावून झालेलं आहे. चला आता गॅस पेटवू. गॅस पेटवला आहे मी इथं, बघू शकता तुम्ही. आणि छानपैकी कुकर ठेवून 4 मस्त शिट्ट्या करून घेऊ. बघू शकता इथं छानपैकी आपल्या 4 शिट्ट्या झालेल्या आहे, मस्त शिजलेला आहे आपला भात. बघू शकता वाडा कोलम तांदूळ आहे ते. तुम्ही कोणते वापरता हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. बघू शकता akkha masoor खूप छान शिजलेला आहे, तरी पण मी दाखवते तुम्हाला. बघू शकता किती छान शिजलेला आहे. आता मातीच्या मस्त भांड्यामध्ये आपण तेल टाकू. 1 चम्मच टाका, 1.5 चम्मच तुमच्या यानं टाका तुम्ही. मी 1 चम्मच तेल टाकलेलं आहे. छानपैकी जिरं टाकलेलं आहे. मस्त जिरं आपलं तडतडलं आहे. त्याच्यानंतर आपण लसूण टाकलेला आहे, बघू शकता. मग नंतर कांदा टाकलेला आहे. छानपैकी मस्त फिरवून घेतलेला आहे. कांदा आपला लवकर गोल्डन ब्राऊन झाला पाहिजे याच्यासाठी थोडंसं मीठ घातलेलं आहे. परत फिरवून घेणार आहे मी. त्याच्यानंतर बघू शकता टोमॅटो टाकलेला आहे. टोमॅटो छानपैकी मस्त परतून घेणार आहे. टोमॅटो आपला मस्त गार झाला पाहिजे याच्यासाठी मी झाकण ठेवणार आहे. याच्यावर झाकण ठेवून मस्त 2 मिनटं आपला टोमॅटो शिजून घेणार आहे. बघू शकता तुम्ही इथं आपला टोमॅटो मस्त शिजून झालेला आहे. बघू शकता तुम्ही गार झालेला आहे आपला टोमॅटो इथे शिजून, बघू शकता तुम्ही.
आणि याच्यामध्ये आपण आपले मसाले ॲड करू. मी कोणकोणते टाकले बघू शकता. मालवणी मसाला, हळद, धनेपूड, कांदा लसूण मसाला आणि काश्मीरी मिरची पावडर बघू शकता. छानपैकी मस्त याला एकजीव करून घेणार आहे मी. बघू शकता इथं आपले सर्व मसाले एकजीव झालेले आहेत. याच्यामध्ये मी आता akkha masoor टाकणार आहे. बघू शकता तुम्ही, छानपैकी मस्त याला ढवळून घेणार आहे मी. छानपैकी ढवळून घेतल्यानंतर याच्यामध्ये ज्या डब्यामध्ये आपण akkha masoor शिजवला होता त्या डब्यामध्ये थोडंसं पाणी घेऊन याच्यामध्ये पाणी टाकणार आहे. तुम्हाला जेवढं पाणी लागते तेवढं तुम्ही टाकू शकता. बघू शकता झाकण ठेवून मस्त 5 मिनटं शिजून घेणार आहोत. बघू शकता इथं आपला akkha masoor शिजून झालेला आहे. छानपैकी वरून कोथिंबीर टाका आणि मस्त छानपैकी खा. भातासंगती खा, भाकरी संगती खा. जो एक भाकर न खाणारा तो 2 भाकरी खाणार हे नक्की गॅरंटी 100%. अख्ख्या मसूरची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट, व्हिडिओ स्किप न करता बघा. आणि थोडा बी व्हिडिओ आवडला ना तुम्हाला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. छान छान खा, मस्त राहा, स्वस्थ राहा. असेच छान छान व्हिडिओ बघत राहा. चला तर बाय बाय.